नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
नमो बुद्धाय, जय भीम. आज या वाडी नगर परिषद समोर सगळे जे आम्ही जमलेलो आहे, एकत्रित झालेलो आहे, त्याचे एकच कारण आहे की आपलं जे बुद्धगयाचं बोधगया आहे तिथे ब्राह्मणांनी जे आपलं वर्चस्व दाखवायचा प्रयत्न करत आहे आणि आज आम्ही त्यांच्यासाठी इथे जमा झालो आहे. जे भंतेजी तिथे लढा देत आहेत, शांततेत लढा सुरू आहे, अजूनही शांततेत आहेत. नाही तर आम्ही भीमा कोरेगाव घडलेले लोक आहोत, आम्ही भीमा केलेले लोक आहोत, पण आज तिथे शांती, कारण आम्हाला बुद्धाचा धम्म बाबासाहेबांनी 1956मध्ये आम्हाला बुद्ध धम्म आम्हाला दिलेला आहे. तर आम्ही आज इथं सगळे जे आहे शांततेने आम्ही इथं सादरीकरण इथं करत आहोत की आम्हाला ती आम्ही त्याचा निषेध करत आहोत. जी कमिटी आहे 4 ब्राह्मण आहेत आणि चार जे बुद्धिस्ट लोकांचा आहे, तर असं जर त्या कमिटीत आहे तर बाकी जे मंदिर आहे, जे मंदिरं दिसत आहेत त्या मंदिरामध्ये असे बुद्धांना जागा देत आहेत का? हे लोक देऊ शकतात का? जर तिथे देत असेल तर आम्हाला ही पण कमिटी मान्य आहे. जर त्यांना जर बोधगयामध्ये जर यांना 4 ब्राह्मण पाहिजे तर बाकीच्या याच्यामध्ये जर आम्हाला ही मान्यता देत असेल तर आम्ही स्वीकारासाठी तयार आहोत. आणि जर मी एक मुद्दा अजून पुन्हा मांडायचा प्रयत्न करते की जिथे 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 आज धरती खोदली जाते तिथं तिथं बुद्धांच्याच मूर्त्या मिळाल्या जातात, जे अशोक सम्राट कालीन आहेत आणि त्या अशोक सम्राटकालीन बुद्धांना यांनी कुठंतरी खंडित करतात, त्याच्या मूर्त्यांचे रूपरंग बदलतात आणि आपलं ते देवधर्म मांडतात आणि आस्थाच्या नावाखाली काही लोकांना जे आस्तिक असतात त्यांना ते तिथं सादरीकरण करतात. पण खऱ्या त्या मूर्त्यांचा जर आम्ही संशोधन झालेलं आहे, बहुतेक पुस्तकं लिहिल्या गेलेले आहे ज्यांच्यावर जे संशोधन, पण त्यांना ते अजूनही मानत चाललेले आहे. आज डिजिटल जमाना आहे, तुम्ही आज डिजिटल नुसतं यूट्यूब खोला, तुमचे आणखी काही सोशल मीडिया खोला, त्याच्यावर तुम्हाला त्या मूर्त्यांचे पूर्ण चित्रीकरण दिसत आहे. अशोक सम्राटकालीन ज्या मूर्त्या जे जिथं दाखवल्या जात आहेत, म्हणजे मूर्त्यांचे जे कलाकौशल्य दाखवले जाते त्या कलाकौशलमध्ये जर चित्रीकरण पूर्ण दिसलं तर पूर्ण बुद्धाचं दिसतात. मी एक असं चित्र पाहिलं ज्याच्यामध्ये मायामाता ज्या आहेत आपल्या गौतम बुद्धाची आई, त्यांचं जे चित्रीकरण कमळाचं आहे, त्याच्या बाजूला जे गौतम बुद्ध दोन गजे आहेत ते चित्र मी असं कोरीव पाहिलेलं आहे. ते चित्र यांनी लक्ष्मीचं चित्र म्हणून दाखवलेलं आहे. जर अशा खूप साऱ्या मूर्त्या, अशा खूप साऱ्या जे गौतम बुद्धांचे चित्र आहेत, गौतम बुद्धांचे शिलालेख आहे, तर त्या शिलालेखांना यांनी पूर्ण मिटवून त्याचे मग त्यांचे चित्र काही असे पण असतात कन्स्ट्रक्शन करतात तिथे मूर्ती असे गजेचं हे देतात. इवन गणपती जर हा शब्द जर आपण इतिहासात शोधला तर त्या गणपतीचा अर्थसुद्धा, गणपतीचा अर्थ हा वेगळा आहे जे यांनी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आस्थेच्या नावाखाली यांनी बाकी त्याच्यात काहीही नाही आहे, आस्थेच्या नावाखाली, पॉलिटिक्सच्या नावाखाली आज आपल्या या धम्माचा जो गौतम बुद्धांनी दाखवला आहे आणि गौतम बुद्धांनी जो धम्म दाखवला आहे आम्हाला, त्या गौतम बुद्धाच्या धम्माने आम्ही शांततेने आज इथं आम्ही वाडी या नगर परिषद समोर आम्ही आमचं चित्र, आम्ही आमचा निषेध दाखवत आहोत की आम्हाला बुद्धगयाला जी बुद्धगयामध्ये जे अंधश्रद्धा यांच्या याच्यानी ते काही जर तुम्ही नुसतं ती बोधगयाची जर जुनी आधी एक 101 वर्ष आधीचं जर ते बुद्धगयाची पूर्ण फोटो मी यूट्यूबला बघितली, मी स्वतः बघितली, ती जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा ज्या बाजूला बाजूला ज्या मूर्त्या, सॉरी, मंदिरं जे छापल्या गेले, मंदिरं जे ते आधीच्या त्या याच्यात नाही आहे. तुम्ही स्वतः सोशल मीडिया ओपन करा, होऊ शकतात त्या डिलीट मारल्या जातील, पण तुमच्यापर्यंत जे आपण पहिले त्यांना पुन्हा एकदा इतिहासात पहा. इतिहास वेगळा दाखवला जातो, इतिहास आता वेगळा सादर केला जाते. याच्यासाठी आम्ही निषेध करत आहोत. आणि या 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 दोन निषेध. जय जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.